पंचगंगा नदीत होड्यांच्या भव्य शर्यतीचा थरार, प्रथम क्रमांक मानकरी ठरला तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी. इचलकरंजीत होड्यांच्या शर्यतींचा थरार पाहण्यासाठी हजारो संख्येने जलक्रीडाप्रेमी उपस्थित होते. पंचगंगा नदी किनारी दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाच्या वतीने होड्यांच्या भव्य शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते. 15 ऑगस्ट रोजी पंचगंगा नदीवरील श्री गणेश मंदिर परिसरात ही स्पर्धा महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघ अध्यक्ष अशोकराव स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली रंगतदार स्पर्धा झाली. यावेळी शर्यतीत विविध गावच्या 11 बोट संघांनी भाग घेतला. प्रथम शर्यतीचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभहस्ते शुभारंभ करण्यात आला. तर बक्षीस वितरण समारंभ निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक राजेंद्र काणे यांच्या व शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे, बाळासाहेब कलागते, माजी नगरसेवक दिलीप मुत्ता, सुनील तोडकर, प्रकाश पाटील, धनराज खंडेलवाल, के. व्ही. पालनकर, बाबासाहेब बोने पाटील, संग्राम स्वामी, युवराज माळी, प्रमोद बचाटे, राहुल जानवेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रथम क्रमांक विजेता ठरलेल्या तरुण मराठा बोट क्लब यांना रोख 21,001 रुपये व शिल्ड देऊन गौरवण्यात आले. तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस रॉयल कृष्णा बोट क्लब सांगलीवाडी 15,001 रुपये शिल्ड देण्यात आले. तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस डिग्रज बोट क्लबने पटकावले. त्यांना 11,001 रुपये व शिल्ड व चौथ्या क्रमांकावर राहिलेल्या वरदविनायक बोट क्लबला 7,001 रुपये व शिल्ड देऊन गौरवण्यात आले. याशिवाय पहिल्या चार क्रमांकाच्या पुढे स्पर्धा पूर्ण करणाऱ्या प्रत्येक होडीस 1000 रुपयांचे मानधन देण्यात आले. या स्पर्धेला पोलीस प्रशासनासह महापालिकेचे सहकार्य लाभले. तर सदर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ, श्री वरदविनायक बोट क्लब यांनी परिश्रम घेतले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.